मित्र, छंदातून जसा आनंद मिळतो, तर छंदाला जर तुम्ही पैसे मिळवण्याचं साधन बनवता आलं तर त्यातून पैसा पण मिळवता येऊ शकतो. मग छंदातून धनप्राप्ती, छंदातून मानप्राप्ती, छंदातूनच तुमचं करिअर घडवता येऊ शकते. या संदर्भानं आज आपल्याला काही एक महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. छंद लागणे एखाद्या गोष्टीचा म्हणजे काय, ती गोष्ट अति आवड, ती अति आवडणे किंवा अति आवड निर्माण होणे म्हणजे ती मनापासून गोष्ट आवडणे. ती गोष्ट करत असताना वेळेचं काळाच वेळेचं भान, भूकसुद्धा, तहान विसरता विसरता येणे, अशा काही गोष्टीचा छंद तुम्हाला जर असेल, त्या छंदाचा उपयोग जर तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी झाला तर तुमच्या कुटुंबाला, तुम्हाला स्वतःला आर्थिक आधार चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. बऱ्याचदा छंद लागला आणि त्यातून जर पैसा आपण कमवला नाही आणि क पैसा कमवण्याचं दुसरं काही साधन नसेल तर बऱ्याचदा आर्थिक दिवाळखोरीचा सामना, आर्थिक ताणतणावाचा सामना आपल्याला करावा लागतो. त्यामुळे छंदातून आनंदाकडे जाताबरोबरच छंदाकडून धनाकडे आपल्याला जाता येते का या दिशेनं आपण विचार करून बघावा. तर काही एक महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. आता वाचनाचा छंद अनेकांना असतो, ते खूप वाचत राहतात. जेव्हा बघावं तेव्हा त्यांच्याकडे पुस्तक असतं, सतत पुस्तक सोबतच असते. आता या छंदाचा पैसा मिळवण्यासाठी उपयोग होऊ शकतो का? तर केवळ वाचत बसल्यानं पैसा मिळत नाही. वाचन बसल्यानं ज्ञान मिळते, वाचन वाच वाचत बसल्यामुळे समाधान मिळते. पण वाचनातून जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्या ज्ञानातून, त्या ज्ञानाचा उपयोग समाजाचे प्रश्न, समाजाच्या अडचणी, समाजाची समस्या सोडवण्यासाठी करता आला तर त्यातून काही प्रमाणामध्ये आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते.
वाचनातून जे काही ज्ञान मिळाले ते त्यावर जर तुम्ही ब्लॉग लेखन केलं तर ब्लॉग लेखन जर तुमचं वाचन अतिशय मुळात जाऊन असेल, अर्थपूर्ण असेल आणि उपकारक असेल, प्रेरणादायी असेल, आत्मविश्वास वाढवणार असेल, समाजाचे प्रश्न, अडचणी आणि समस्या सोडवण्याला मदत करणार असेल, समाजाचा सन्मान वाढवणारं, समाजातल्या व्यक्तीचा सन्मान वाढवणारं, व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणारं, अनेक महत्त्वाचे पैलू जे अप्रकाशित राहिलेले पैलू प्रकाशित केले तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून, लेखनाच्या माध्यमातून, तर त्यातूनही पैसा तुम्ही मिळवू शकता. किंवा अप्रकाशित, अपरिचित समाजासमोर अनेक मुद्दे, अनेक विषय जे आलेच नाही, दुर्लक्षित राहिलेत आणि जे विषय आजही समाजाला प्रेरणा देतात, प्रोत्साहन देतात, उपकारक ठरतात किंवा प्रश्न, समस्या आणि अडचणी सोडवणारं तुम्हाला जे काही स्किल सापडलेलं आहे, जे काही ज्ञान सापडलेलं आहे तुमच्या वाचनातून, ते जर ब्लॉग लेखन किंवा ग्रंथाच्या माध्यमातून समाजासमोर आणून त्याच्यातूनही पैसा प्राप्त करता येऊ शकतो. त्याचबरोबर अतिशय उपकारक, अतिशय प्रेरणादायी, अतिशय समाधान देणारं जर लेखन तुम्ही करण्याबरोबरच तेच लेखन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, तर ते जर तुम्ही सातत्यानं देत राहिलात तर त्यातूनही काही प्रमाणामध्ये तुम्ही धनप्राप्ती करू शकता, प्रसिद्धी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. या दिशेनं आपण याकडे, वाचनाकडे या नजरेनं बघायचं, वाचायचं म्हणून वाचायचं एवढ्याच. बरं, ज्याचे आर्थिक प्रश्न संपलेले आहेत, ज्याला आता काही प्राप्त करायचं नाही, त्यांनी वाचतच बसावं, त्या दृष्टीनं त्याबद्दल आम्हाला त्याबद्दल काहीच बोलायचं नाही. फक्त मला चिंता आहे ज्या युवक आणि युवती धनप्राप्तीच्या शोधात आहेत अशांसाठीच माझं हे बोलणं आहे. आता काही जणांना सातत्यानं ऑनलाईन राहायला आवडतं, रात्रंदिवस संगणकावर असेल, मोबाईलवर असेल. मोबाईल जवळ असला तर थोडा वेळ समाधान वाटते आणि इतका मोबाईलचा छंद लागलेला आहे, तर या मोबाईलच्या छंदा मोबाईलसोबत काही नाही बघलं तरी किमान मोबाईलसोबत जर जवळ असला तर समाधान वाटते. एवढा जर छंद त्या मोबाईलचा लागलेला असेल, इंटरनेटचा लागलेला असेल, तर तुम्ही यातूनही सुद्धा ऑनलाईन प्र ऑनलाईन बऱ्याच गोष्टी करून पैसा मिळवू शकता, ऑनलाईन गायडन्स करून पैसे मिळवू शकता.
फक्त तो बिझनेस, तुला थोडासा बिझनेसचं रूप मात्र तुम्हाला, व्यवसायाचं बिझनेसचं रूप तुम्हाला थोडं देता आलं पाहिजे. हे मात्र केवळ तसं जर तुमचा जर अप्रोच थोडासा जर तुम्ही निर्माण केला, बिझनेस अप्रोच, व्यावसायिक दृष्टिकोन थोडा विकसित केला तरच हे होते, अन्यथा होणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर ऑनलाईन खरेदी तुम्ही बऱ्याचदा खूप ऑफ खूप सुटीच्या वस्तू तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतात आणि त्यासाठी ऑनलाईनवर तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या ब्रँडेड कंपन्या कोणत्या आणि त्यांच्या सूट देणाऱ्या गोष्टी, सूट देणाऱ्या काय आहेत, क्वालिटीचं आहे पण सुटी सूट देतात ते बऱ्याचदा, काही स्कीम काढतात, त्या काळामध्ये खरेदी करून ते तुम्ही इथे रि रकमेवर जरी विकून पैसा कमवू शकता. काही जणांना काही ना काही विकायचा छंद असतो. तर काही ना काही विकायचा छंद म्हणजे घरातल्या असणाऱ्या वस्तू किंवा वास्तू, शेती हे छंद असू नये, हे एक हे दिवाळखोरीचा छंद आहे. तर वस्तू विकत घेऊन वस्तू विकण्याचा छंद जर असेल तर तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते. तर काही जणाला विनोद सांगायला आवडते, विनोदी कथा सांगायला आवडते, विनोद विनोदी किस्से सांगायला आवडतात, जोक सांगायला आवडतात. तर एक बंडा जोशी सर एक होते, मी त्यांचं एका कार्यक्रमाला गेलो होतो. याल तर हसाल न याल तर फसाल अशी ती एक जाहिरात होती. काहीतरी एक तिकीट लावलेलं होतं, काहीतरी पैसे फीस लावलेली होती, शंभर पन्नास रुपयेच असेल कदाचित, इतकीच फीस होती. त्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर त्यांनी फक्त विनोद सांगितले, विनोदी किस्से सांगितले. आणि तो खूप वर्षाची गोष्ट आहे, तेव्हा कला मंदिर होतं नांदेडला, तिथं तो कार्यक्रम झाला होता. मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे, पैसे विनोद ऐकायला लोक पैसे देऊनही विनोद ऐकू शकतात, अशी ती काळ होता. आजही तो काही प्रमाणात तो सक्सेस होऊ शकतो तुमचा. त्या ब त्याचं तुम्हाला मार्केटिंग करण्याचा पण छंद लागला पाहिजे. तुमची तुम्हाला मार्केटिंग करण्याचा छंद असणं, मगच तुम्हाला तुम्ही लोकांपर्यंत जाणं, तुम्ही तुमचं ज्ञान तुम्ही जाण्या तुम्ही स्वतः तिथं जाण्या अगोदर तुमची ओळख तिथं जाणं, तरच त्याचा एक फायदा होतो. तुम्हाला कोणीच ओळखत नसेल आणि तुम्ही काही सांगतो म्हणाला तर त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळे प्रसिद्धी ह्याचा छंदसुद्धा एक तुम्हाला जीवनामध्ये स्टेबल करायला मदत होते कुठल्याही क्षेत्रामध्ये. तर तुम्हाला जर म्हणून तुम्हाला सांगतो की ह्या विनोद सांगणे, विनोदी किस्से सांगणे, जोक सांगणे, हे तुम्ही यूट्यूबलाही यूट्यूबच्या माध्यमातूनही सांगून पैसे कमवू शकता.
या संदर्भात डिटेल्स मी पुन्हा सांगेल, पण सर्वसाधारणपणे यूट्यूबचं एक चॅनल सुरू करा आणि त्यांना कुठले हा एखादं नाव द्या आणि त्यातून तुम्ही विनोद सांगायला सुरुवात करा. नवे नवे विनोद बनवायला शिका आणि त्यातून नव्या नव्या गोष्टी सांगायला शिका आणि दुसऱ्याचे विनोद सांगताना त्यांचं नाव घेऊन सांगा, हे यांचा विनोद आहे म्हणून. तर मित्र हो, अनेक गोष्टी फावल्या वेळामध्ये करावयाचीच गोष्ट म्हणजे छंद नाही, तर एखादी गोष्ट केल्याशिवाय तुम्हाला राहवतच वाटतच नाही, ती करत राह राहावं वाटते, अशी करत राहिल्याशिवाय करमतच नाही, ती गोष्टसुद्धा पैसे कर कमवण्यासाठी तुम्ही तिचा उपयोग करू शकता. तीच तुमच्या करिअरचा, तोच तुमच्या व्यवसायाचा, तोच तुमच्या उद्योगाचा, तोच तुमच्या व्यापाराचा भागही बनवू शकता. एखादी काही जणाला काही ना काही वस्तू बनवायला आवडते, वस्तू निर्माण करायला आवडते, म्हणजे तो एक प्रकारचा उद्योजकच आहे, वस्तू निर्माण करणं. मग समाज उपयोगी वस्तू तयार करून तुम्ही जर त्या विकायचा छंद जर तुम्हाला लागला तर तुम्ही पैसे कमवू शकता. काही ना काही छंद, मग मूर्ती मूर्ती तयार करणे असेल, मूर्ती करण्याचा छंद असेल, किंवा मसाले करण्याचा छंद असेल, किंवा कुठल्याही कागदी कागदापासून वेगवेगळ्या रंगीत काही वस्तू तयार करण्याचा छंद असेल, स्वयंपाकाचे वेगवेगळे स्वयंपाकामध्ये स्वयंपाकासाठी उपकारक किंवा खाण्यासाठी उपकारक, खाण्यासाठी चवदार असे काही पदार्थ तयार करण्याचा छंद असेल तर तुमची, आणि ते जर तुम्ही चवदार बनवत असाल, स्वच्छ बनवत असाल तर तुम्हाला जगातून मागणी होऊ शकते ऑनलाईन पद्धतीनं. म्हणून कुठला ना, पण त्यासाठी त्याला मार्केटिंग करण्याचा छंद, जाहिरात करण्याचा छंद, माणसं जोडण्याचा छंद हे पण त्याच्या जोडीला असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला जी काही गोष्ट आवडते तिला व्यापक स्वरूपात देणं, केवळ आपल्या घरातच बसून आनंदाचा भाग जर म्हणून करतात. काही जणांना स्वयंपाक करायला खूप छान स्वयंपाक करता येते, इतकी चवदार ते स्वयंपाक करतात आणि ही चव एकदा खाल्लं की त्या व्यक्तीच्याच हातचं परत परत खावं असं ज्या अनेकांना, नातेवाईकांना वाटते, त्यांच्या सहवासातल्या व्यक्तींना वाटते. काय हातातली हातचा हातगुण फार चांगला आहे, तिच्या हातची ही कढी छान असते, तिच्या हातचे अमुक पदार्थ फारच छान असतात, ते आठवणीनं तिलाच ते पदार्थ करायला सांगतात बऱ्याच महिलेला. आणि तिच्या हातचं खा तिच्या हातचं खाल्लं तर दुसऱ्या हातचं खावं वाट खा खायला चव येतच नाही असं काही जण म्हणतात. अशा ज्या महिला असतील, असे जे पुरुष असतील तर त्यांनी त्या क्षेत्रात तो विषय लोकांकडे मार्केटिंग करून लोकांना तो विकण्याचा उद्योग जर केला तर पैसा मिळू शकतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काही जणाला कपडे फार छान शिवायला येतात, कपडे शि शिवा शिवावं वाटते, पण काही जण घरातच शिवतात आणि घरातच ठेवतात. पण त्याची जर मार्केटिंग करून तशा पद्धतीचे कपडे ते जर हे शि शिवत असतील आणि ते जर तो लोकांना खूपच आवडत असेल तर मार्केटच्यापेक्षा कितीतरी पटीनं पैसे देऊनसुद्धा घेणारे लोक आहेत. कारण लोकांकडे अनेक काही लोकांकडे खूप पैसा आहे. त्यांना फक्त त्यांना आवडीचं, त्यांना सुटेबल, त्यांना आवडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर मिळत असतील तर ते किती पैसा द्यायला. चित्र काढण्याचा छंद असेल, चांगले चांगले जर चित्र काढले तर त्याला खूप मागणी, जा जगातून मागणी चित्रालासुद्धा येऊ शकते. तुम्हाला गायनाचा छंद असेल तर गीत गायनाचा छंद आहे तर तुम्ही यूट्यूबवर गायन करा किंवा छंद गायनाचा एक संच बनवा आणि त्यातून गायनातून आनंदही मिळतो आणि गायनातून पैसेही मिळतात. म्हणून गायन पार्टी एक छोटीशी तयार करू शकता. की काही जणाला इतरांच्या मनात सलणारे प्रश्नांची उत्तरं द्यायला आवडतात किंवा मानसिक मानसिक ताणतणाव असेल काही जणांना, काही जणांच्या मनामध्ये वेगवेगळ्या समस्या, प्रश्न आणि अडचणी सलत असतील आणि कारण पोटात गेलेली सुई काढता येते ऑपरेशन करून, पण पण मनात गेलेले काही व्यक्ती असतील, मनात गेलेले काही विचार असतील, भावना असतील, कल्पना असतील, काही घटना असतील, काही प्रश्न असतील आणि ते आजही आठवले की त्रास देत असतील, तर यातून बाहेर काढणारा, यातून त्या पेशंट जो झालेला आहे त्याला बाहेर काढणारा जर तुम्ही भाग म्हणजेच काउन्सिलिंग, समुपदेशनाचे समुपदेशन कसं करावं हे तुम्हाला जर करण्याचं जर छंद असेल तर हा केवळ त्याला त्याची जर मार्केटिंग केली तर तुम्ही त्यातूनही तुमचा लोक वेळ घेतील, तुम्ही इतकी व्ही आय पी बनाल, तुमचा लोक वेळ घेतील आणि वेळ घेऊन तुम्हाला पैसा पण देतील. हा तुमचा जो छंद आहे इतरांचा, इतरांना त्यांच्या सलणाऱ्या प्रश्न, सलणाऱ्या बाबीतून बाहेर काढण्याचा, हा देखील तुम्हाला एक काउन्सिलर बनवू शकतो. तर मित्रो, या आणि आणखीन काही छंद आणि करिअरच्या संदर्भांचा विष विषय मी आपल्याला पुढच्या भागात सांगणार आहे. धन्यवाद.